गजराबाईच्या घरी येते का? ओ कोणी आहे घरात?
कोण आहे?
आम्हाला ती गजराबाई बहीण.
मीच आहे गजराबाई.
तुम्हीच आहे?
हा काय हो?
ते औषध
तुम्हाला लागतंय का?
हो, ते लय जणांनी सांगितलं का त्यांना का लय परफेक्ट औषध आहे, परफेक्ट औषध आहे.
हा. कुठून आले तुम्ही?
मी लय लांबून आलोय, मी पार गुजरातवरून आलोय.
हा ते पाड्यावरचे दिसते तुम्ही है ना?
हो, वमनपाडा.
बरोबर, ओमन पाडा.
तुमचं आहे ना, तुमची बरीचशी आमच्याकडे जाहिरात झाली, खूप खूप मोठी जाहिरात झाली.
हा हा हा.
तर मला पाहिजे औषध.
अहो ज्यांचे कार्यक्रमच होत नव्हते त्यांचे कार्यक्रम खटाखट चालू झाले.
माहितीच अडचण आहे.
हा ना. औषधाचं काही टेन्शन नाही आपल्यावाले. औषध फक्त पाचच एम एल घ्यायचं, खटाक
सिग्नल टाईट होतं
लगेच. तुम्ही टेन्शन घेऊ नका. फुल रेंज येते, फुल एनर्जी येते, एकच नंबर.
मग मला तसं पाहिजे.
म्हणजे किती हात पायांचा गळाटा झाला ना तर वाटत नाही माणसाचं वय झालं.
अहो कांबराला जीवच नाही राहिले. माझं कांबर आहे ना असं उभंच राहत नाही.
हम्म.
काम उभं राहत गेलं ना तरी माझ्या अंगाचा थरकाप होतो, थरकाप.
हम्म. तुम्ही पहिले कमराने काम करील असतील लय हो.
लय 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 कामं करेल, लय काम, लय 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 कामं राहिले त्या काळामध्ये असं.
लय कमरांना झटके बसेल ते पहिले जुने.
आणि ते आता आहे ना काम नाही घेऊन राहिले कामावर.
हम्म. हा वयामानाने.
लय लय हे गु- गुडघे गेले, गुडघे
हां घसारले पके.
हम्म, गुडघे गेले, बाखाटे गेले, मानवाळाना सगळं सगळं हा अंगातच खेळखळाट झाला.
हा हा. चालेल, मी आणते औषध.
हम्म.
पाचशे रुपयाला बरं का पण.
चालेल चालेल चालेल, पण शंभर टक्के गुण आहे ना?
हां हां शंभर टक्के गुण, शंभर टक्के, टेन्शन नका घेऊ.
हो, आणा ना लवकर औषध.
हा घ्या ना.
एक एक किती घ्यायचं?
हे ना पाचच एम एल घ्यायचं.
हा का?
हा हा हलवून घ्यायचं मग बिगर हलवल्याचं काय?
हाणून घ्यायचं ना?
का हो? तुम्ही इकडंच का बरं घेतलं औषध?
तसं नाही, त्याचा रिझल्ट येतो का नाही मला इकडंच कळायला पाहिजे. तुम्हाला पाचशे रुपये द्यायची.
अहो तुम्ही पाचशे रुपये देणार आहे, मी बी कुठं पळून नाही चालले. पण आता तुम्ही हे औषध घेतलं, तुमची पळती बुई थोडी होईन.
आहे ना, मिळत आहे ना, मी कुठं चालू आहे?
मग तेच म्हणते लई एनर्जी येईन आता.
येऊ द्या ना, मिळत आहे ना. चला पाच मिनटं बाहेर बसूया.
बाबा बाबा लईच अवघड आहे हो तुम्ही. औषध लय पॉवरफुल आहे.
नाही खरंच.
खरंच एनर्जी.
हम्म
पण मी काय म्हणतो, बाटली मस्ती बघा तुमची, खरंच एनर्जी ती माणसाला.
हम्म. मग हा
एनर्जी म्हणजे खास फुल एनर्जी आली, म्हणजे सगळं दुखणं हटलं, कंबर क्लिअर झालं, सगळंच क्लिअर झालं.
हा येतीच, एकच नंबर एनर्जी येते.
फक्त आता मला काय पाहिजे तेवढंच पाहिजे. पैसे किती घ्या.
नाही पण ते काम नाही ना करीत मी.
नाही नाही, तो औषध पाहिजे मला, तुला ते
हम्म. ए बाबा तू औषध घ्यायला आला होता, मी काय तुला बळजबरी पाजलं का ते?
एवढी एनर्जी आली त्याचं काय करू?
ते कर काय बी, तू जाय तिकडे मोरीत.
नाही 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 नाही, आता आवरत नाही.
ए बाबा ए बाबा आवरत नाही तू काही एनर्जी माव घालवितो का काय?
नाही नाही नाही, तुला माझीच वाडी नाही, मध्ये वाडी तुला, मध्ये वाडी मध्ये
ए बाबा हा पण तू एनर्जी माव घालवितो का काय?
मध्ये मध्ये येते का तू?
हा काय तमाशा झाला बाय आता.
नाही नाही नाही,
हं? अरे बाबा मी औषध किती फक्त, तू काय माव औषध घालवितो का? ए बाबा आ ऐक ए बाबा सोड. अरे असं काय करतो तू? आ ऐक लयच बे. हा यानं तर उभ्या उभ्या कार्यक्रम केला बाई. हा
चांगलं आहे बघ औषध मस्त आहे.
हा
फार मोकळा झाला, लई दिवस मोकळं व्हायला नव्हतं जवळ सात आठ महिन्यापासून. आज गोंधळ गोंधळ मोकळं झालं, मोकळं.
मोकळा झाला
हा, हे औषध लय भारी.
आता काला पियतो हे बाबा?
नाही नाही, पैसे देणार आहे मी तसं.
म्हणजे काय बाई वाण्याला दिली वस्त्री हळूहळू पाय पसरी.
हो, एवढी बाटली संपव टाकणार आज मी पिऊन पिऊन.
कुठं हिड तू का मला मग सगळं बाटली प्यायला लावितो काय? माय हात पायांचं पार ये बसून घेतो काय ताकद?
चला चला की नाही
पैसे दे चल. डोक्यात फरक पडला का काय तो वाल्या? हे बाबा
एकदा चला अजून, एकदा चल, एकदा चल मध्ये.
हा बाई हा काय तमाशा झाला ग? हा तर धडाधड वडीतोय धडाधड दरवाजा लावितोय. ई बापरे, अरे हळूच रे बाबा, एवढा काय खसा खसबी लागलाय. आ आ ग आ आ पहिलेच पैसे दिले नाही तो अजून भाड खाऊ.
पैसे घे, पैसे घे, पैसे घे, पैसे घे.
आ आई ग ए बाबा सोड, हे काम नाही करीत मी, सोड सोड रे नालायका. पैसे दे रे बाबा चल, त्या औषधाचे पैसे दे तो पहिला जाळ कर इडून. पैसे दे, पैसे दे, पैसे पैसे दे.
अजून एकदा, अजून एक बारी आला.
म्हणजे एक बारी होऊन व्हायला पाहिजे म्हणजे.
हम्म, पैसे किती घे,
पैसे दे तो अशी चप्पल टाकेल ना. आण पैसे,
किती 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 द्यायचे, किती?
पैसे आण. हा या याचे औषधाचे पाचशे.
हम्म.
हा, आणि तो दोन टाइम मला कार्यक्रम करायला मध्ये नेलं आणि ते काढ पाच हजार.
हम्म. अजून अजून घे हजार, चल अजून एकदा.
ये पहिले पैसे दे, दे लवकर चाल. तो पाय मध्ये ताकद नाही राहिली, माझ्या हात पायांचा गळाटा झाला, मला तर आता एक बाटली प्यावा लागन.
नाही.
पैसे दे.
मग तू तू पे चल अजून एक एक पाळी करू. मी त्याला पैसे देणार नाही.
गपरे. का बरं?
एक पाळी झाली शिवाय.
तुला माहिती का इकडे सगळ्या एरियामध्ये जर माणसाला मी आवाज जर दिला ना तर तुला हाग्या मार देते ना, हाग्या मार.
हम्म. किती देऊ दे, मी एकदा खोदलो ना वरून मावर रट्ट्या पडले तरी मी सोडणार नाही.
हा. कोणला?
हा.
पैसे दे चल.
नाही चालेल एकदा अजून. त्याच्यामध्ये काय त्याच्यामध्ये काय नाही ते चॉकलेट.
मग दे ना पैसे मग.
पैसे नाही माग.
म्हणजे?
पैसे नाही.
मग तू का आला होता?
येईल तेव्हा देईन तुला पैसे.
म्हणजे?
पैसे बिसे नाही आपलं काय हातात. हा का तू मला झडते की दहा रुपये सापडते की माझ्या बस.
पैसे नाही? निघ रे मादरचोत, चल. पहिलाच येईल होता वाटतं. निघ चल. काय ना काय बाई ना आला एक माणसी येते बाई तारा ताराची. मला पाहू द्या आता याच्या बॅगेत काय काय. गंज बाई याच्या बॅगेत तमाशा ग. ए बाया, अग बाय, हात पेताडच वाता हो आई. आखी पिशी याची बाटल्यांनी भरेले. हं? अय हा दारुड्या पहिलाच मोकार मरणाचा पिऊन येईल होता आणि त्याच्यात त्याने ये दोन बुचणं वडले आणि हात महापारशान पाताळ करून गेला येडे. काय खरं नाही ग बाई, हा मला चुना लावून गेला. पण जाऊ दे मर्दे, बाटली तरी ठेवून गेला बाई इडच. पण बाई खसाखस दोन कार्यक्रम करून गेला ना. आता हे झालं बाई, मुकीचा झाला कार्यक्रम हाकना बोंब. औषधच विकायचं बंद करते बाई. आणि इथून पुढं बाय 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 आई ग, दारुड्यांना इथून पुढं औषधच देणार नाही बाई. यांना तर चालणं मुश्किल केलं ग आई. अरे रे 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 आ अग ग ग ग ग ग ग.
हो गजराबाई, गजराबाई,
कोण आहे?
अहो ते औषध पाहिजे तुम्हाला.
औषध विकायचं बंद केलं मी औषध.
हां. अहो द्या ना, पाचशे रुपयाला ना द्या ना औषध.
हा कोण कुठून आलाय?
ते एका दारुड्यानं पाठवलं मला.
ही शिराई पाहिले कशी निघतो का? औषध विकायचं बंद केलं. चल निघ, देत नाही मी.
हजार रुपये घ्या ना, हजार रुपये घ्या ना, दीड हजार घ्या.
निघ.
अहो द्या ना,
का रे तुला ऐकायला कमी आहे का? निघ म्हणले ना, निघ, देत नाही मी.
अहो द्या ना, द्या ना. मी कोणाला सांगणार नाही, कोणाला.
म्या बंद केलं, चल जाय.
पैसे जास्त घ्या ना.
अरे जाय ना बाबा, दे, एकतच नाही ना मी. वय ना, त्यांना एक पटकांबार डिल्ल केलं, तू दुप्पट डोकं लावलं.
कधी बंद केलं? अहो मला मला आत्ताच्या वेळेस द्या, आत्ताच्या वेळेस द्या.
खग जाय ना, हा जाय म्हणते तर जाय.
अहो.
कुठून येता काय माहिती, चवाचे ना दवाचे बुचके मेले. इकायचंच बंद केलं मी, एकच दारुड्या मला मुळं आला.